तर मित्रांनो, या ठिकाणी बैलाला पत्री मारण्यासाठी बैल झोपवतात आणि तेव्हा दावं बांधलं कशा पद्धतीने जातं बघू शकता तुम्ही. इथं आता शिंगाला दावं लावलेलं आहे या बैलाच्या. हे बघू शकता मित्रांनो कशा पद्धतीने दावं लावलं जाते. हे पलीकडून दावा आता घेतलेला आहे या ठिकाणी. दाव बांधण्याची पद्धत कशी असते शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपल्या बैलाला पण कोणतीही विजा होत नाही यावेळी. आता बघू शकता बैल कशा पद्धतीने झोपवला जातो. आपला बैल या ठिकाणी झोपवलेला आहे मित्रांनो. तर आता नक्या कशा बांधल्या जातात या ठिकाणी, आता पाठीमागच्या पायाच्या नक्या समोर घेतलेल्या आहेत. ते समोरच्या पायाची एक नक्की त्या ठिकाणी बांधून अशा चारही नक्या या ठिकाणी बांधलेल्या आहेत बैलाच्या, बघू शकता मित्रांनो. हे स्टँड मित्रांनो केलेलं आहे या ठिकाणी, बैलाच्या पायाखाली आता अशा पद्धतीने ठेवलेलं आहे. आता पत्रे ठोकायचं काम या ठिकाणी मित्रांनो चालू झालेलं आहे. बघू शकता हे स्टँड वरती नक्या घेतलेल्या आहेत. तर या ठिकाणी यांची अवजार आहेत, बघू शकता मित्रांनो, या ठिकाणी अवजार आहेत यांची. कामाला सुरुवात झालेली आहे. तर नक्यांची स्वच्छता करून घ्यायची चाललेली आहे. अशा पद्धतीनं सगळ्या नक्यांची मित्रांनो स्वच्छता करून घेतली जाते. तुम्ही जर बैलप्रेमी असाल तर ही माहिती तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरणार आहे मित्रांनो, कारण बैलांच्या नक्यांचं खुरांचं संरक्षण कशा पद्धतीनं केलं जातं, त्यांच्या नखांना इजा होऊ नये म्हणून या ठिकाणी त्यांचे संगोपन आणि संरक्षण नक्यांचं केलं जाते. ते कशा पद्धतीने करतायत पाहू शकता.
तर मित्रांनो काय केलं जातं, ज्यावेळी तुम्ही पत्र्या मारणार असाल अशा पद्धतीनं बैलाच्या पायाला, त्यावेळी आपल्याला बैल अशा पद्धतीने झोपवावा लागतो. त्यासाठी काय करावं पाहिजे मित्रांनो, तर आपल्या बैलाला 2 तास अगोदर वैरण आणि जास्त प्रमाणात पाणी पाजायचं नाही. जर असं केलं आपण तर ज्यावेळी आपण आपला बैल असा आडवा झोपवतो त्यावेळी जास्त लोड त्याच्या पोटावरती येतो आणि नरड्याकडे म्हणजे त्याला त्या वैरणीचा उलटी किंवा त्याला त्रास होण्याची शक्यता असते. त्यामुळे 1-2 तास अगोदर आपल्या बैलाला चारा आणि पाणी लिमिटेड द्यायचं आहे, जास्त प्रमाणात द्यायचं नाही. आणि अशा पद्धतीनं पत्रे मारण्याच्या अगोदर बैलांची काळजी घ्यायची. स्टॉप कर. पत्रे मारायचं काम मित्रांनो चालू झालेलं आहे आपल्या या ठिकाणी. मित्रांनो आपल्या बहीणचं अतिशय चांगल्या पद्धतीनं स्मार्ट वर्क आहे पूर्णपणे. कामात जलद गती किती आहे बघू शकता आणि काम स्मार्ट वर्क होते पूर्णपणे. या कामामध्ये सर्वात महत्वाचा अनुभव मित्रांनो महत्वाचा आहे. अनुभव नसेल तर या ठिकाणी हे खूप जोखमीचं काम आहे, त्यामुळे जीवाशी खेळ आहे या ठिकाणी, त्यामुळे खूप मोठा अनुभव पाहिजे. तर यांचं काम किती स्मार्ट आहे आणि किती फास्ट आहे बघू शकता तुम्ही. मित्रांनो या ठिकाणी जर कुठे जखम झाली असेल किंवा मॉइश्चरायझर्स म्हणून या ठिकाणी त्याच्यावरती हे वंगण सोडलं जाते बघू शकता. आता आपलं सोन्याला रिलीज करायचं चाललेलं आहे मित्रांनो, त्याची दावी सोडून मित्रांनो याची पत्री मारून पूर्ण झालेली आहे. मित्रांनो या ठिकाणी बघू शकता यांनी आपल्या सोन्याला आणि राजाला या ठिकाणी पत्री मारलेली आहे पायाला आणि काम पूर्ण झालेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो तुमच्यापर्यंत ही माहिती पोहोचवण्यासाठी आपल्या समोर हे आहेत ज्यांनी या पत्री मारण्याचं काम केलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो तुमची ओळख करून द्या.
अजिजभाई नालबंद नाव आहे, राहायला मरळी कारखाना, तालुका पाटण.
त्या ठिकाणी
शेतकरी मित्रांनो, मरळी कारखाना तालुका पाटण या ठिकाणचे आहेत, ते तुम्हाला याच्या संदर्भातली संपूर्ण माहिती देतील.
बैलांना चालून चालून नक्या उगाळले की त्यांना पत्री मारायला लागते वेळच्या वेळी. 3-4 महिन्यातून एक वेळ पत्री मारायला लागते. पळावाच्या बैलांना 1-2 महिन्याला पत्रीचं काम करून घ्यायला लागतंय आणि नक्या काढायला लागतात. आणि आता ही शेतीचे बैल त्यांना 6 पत्रीच मारतो आपण. गाडीचे बैल असतील तर त्यांना सगळ्या पत्र्या मारायला लागतात.
म्हणजे गाडीची बैल असतील तर त्यांना 8 नक्यांना 8, आणि शेतीचे काम करत असतील तर 6 पत्रे मारायचे.
हां, वाहतुकीचे बैल असतील त्यांना 8-8 नक्यांना पत्री मारायला लागते. शेतीच्या त्यांना 6 पत्रे, 6 पत्रे.
तर कुठपर्यंत तुम्ही आपल्या युजर्सना तुम्ही ह्याची सोय करून देऊ शकता?
काम आता आपलं 4 ठिकाणी चालतंय, सातारा, सांगली, कोल्हापूर, खाली रत्नागिरी जिल्ह्यापर्यंत.
म्हणजे खूप लांबपर्यंत तुम्ही.
हां, लांबपर्यंत काम चालतंय. पुण्या साईडला पण आपलं काम चालतंय.
तर मित्रांनो, तुम्हाला यांची सोय उपलब्धता खूप ठिकाणी होऊ शकते. तुम्हाला आपण या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये कॉन्टॅक्ट यांचा देणार आहोत, तर त्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही त्यांना संपर्क साधू शकता व तुमच्या बैलांना सुद्धा पत्री मारू शकता. तर साधारणपणे खर्च कितीपर्यंत येतो काय?
खर्च आता इथं लोकलला काम असेल तर आपण पैसे कमी घेतो, बाहेर गेले की चार्जेस वाढतात पेट्रोलचे वगैरे. आता हां, ट्रॅव्हलिंग चार्जेस वाढतात.
ट्रॅव्हलिंग चार्जेस बाहेर गेले,
आता इथं 2 बैलाचे आपण 700 रुपये घेतो. बाहेर गेल्यानंतर मग जेवढा अंतर असेल तेवढे पैसे होतात जास्त.
याचे फायदे शेतकरी मित्रांना काय होतील?
फायदे म्हणजे बैलांची तब्येत व्यवस्थित राहते, बैलांच्या नक्कीला इजा होत नाही आणि कामात पण बैल व्यवस्थित चालतात.
तर शेतकरी मित्रांनो, आपल्या बैलांची काळजी घेतली जाणार आहे त्याच्या मार्फत. त्यांच्या नक्या झिजणार नाहीत, त्यांना नक्यांना लागणार नाहीये कुठेही काम करत असताना. सर्व गुण संपन्न आपलं काम या ठिकाणी होणार आहे आणि बैलांचं आपल्या महत्वाची काळजी घेतली जाणार आहे. त्यांचं संगोपन आणि संरक्षण नक्यांचं चांगल्या पद्धतीनं होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करायला विसरू नका. आणि तुम्हाला पत्री मारून घ्यायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईन, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर घेऊन त्यांना संपर्क साधून तुम्ही तुमच्या बैलांना सुद्धा पत्री मारून घेऊ शकता. धन्यवाद.
धन्यवाद.